आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस शून्य तीन. प्रोप्रायटर वर्षाराणी महादेव धनवडे. माझी वसुंधरा कार्यक्रमात येलूर गावाने सहभाग घ्यावा, लागेल ती मदत करू, आमदार सत्यजित देशमुख यांचे वक्तव्य. येलूर गावात मोठी विकास कामे करून पेठ व येलूर गावाला महाराष्ट्रात नवी ओळख निर्माण करून देण्यासाठी मी कायम आपल्या सोबत असेन. तसेच माझी वसुंधरा कार्यक्रमात येलूर गावाने सहभाग घ्यावा, प्रथम क्रमांक येण्यासाठी मी लागेल ती मदत करण्यासाठी तयार असल्याचे आमदार सत्यजित देशमुख म्हणाले. आज येलूर तालुका वाळवा येथे महाडिक कुटुंबियांच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी आयोजित केलेला इफ्तार पार्टी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, भाजप युवा मोर्चाचे सम्राट महाडिक, येलूर गावाचे तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक, सौ संध्याराणी राजन महाडिक, सेलरी ऑनर्सचे प्रमुख डी जी मुलाणे उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार देशमुख म्हणाले, अनेक वर्षापासून महाडिक कुटुंबाने मुस्लिम समाजाशी नाळ जोडली आहे. कोणताही भेदभाव न करता गावात दोन्ही समाज गुण्यागोविंदाने राहत आहेत. याचमुळे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून येलूर गावाला ओळखले जाते. तर प्रतिवर्षीप्रमाणे शनिवारी दिनांक एकोणतीस रोजी महाडिक कुटुंबियांच्या वतीने येलूर येथील राजन महाडिक यांच्या घरी स्नेहभोजनासह इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात सर्व मुस्लिम बांधव कुटुंबियांसह हजर होते. यावेळी एम पी सी मधून कर सहाय्यकपदी निवड झाल्याने शाहीन समीर तांबोळी व सौ यास्मीन जावेद अत्तार, ज्युनियर कॉलेज प्राध्यापिका यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तर मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा व महिलांचा शाल व बुके देऊन सन्मान केला व रमजान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भास्करराव जाधव, दादासाहेब जाधव, भगवानराव जाधव, विजय पाटील, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब घेवदे, अभिजित पाटील, रामचंद्र जाधव, एम जी मुलानी, इकबाल मुलानी तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांना ईदच्या निमित्तानं, इफ्तारच्या माध्यमातून आपल्याला रोजाच्या असणारा हा पवित्र रमजान महिना याच्या शुभेच्छा देतो. आणि ह्या पुढच्या काळात सुद्धा राहुलदादा असतील, सम्राट बाबा असतील, राजेश भैया असतील, भगवान काका असतील, बाबा काका असतील, विजयरावजी असतील, या सगळ्या मंडळींच्या असणाऱ्या संयुक्त प्रयत्नातनं एक स्वप्नातलं येलूर, की जे येलूर महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य अशा पद्धतीचं गाव आम्हाला बघायचं आहे. म्हणून मी राहुलदादा राजनभाई, आपल्याला आता परिस्थिती निर्माण करायची असं काम करू. पेठमध्ये.
येलूरमध्ये की लोकांनी येऊन बघायला पाहिजे की काय चाललेलं आहे आणि कशा पद्धतीनं या गावाचा विकास चालू आहे. माझी विनंती आहे राजेंद्र तुम्हाला सुद्धा की माझी वसुंधरा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये आपण येलूर गावाचा समावेश करून घ्या आणि तुम्हाला लागेल ती मदत मी करतो. आपण पहिलं पारितोषिक पुढच्या वेळेस येलूर गावाला जिंकायचं म्हणजे जिंकायचं. आपण निर्धार करूया. आणि पहिलं पारितोषिक म्हणजे सांगत सुद्धा नाही, दोन कोटी रुपये, दोन कोटीच्या नुसत्या नुसत्या व्याजावरती मला वाटते एक अखंड पिढी तुमची ग्रामपंचायतीची तुम्हाला सातत्यानं पगार देता येईल एवढी मोठी ताकद ती आहे. आणि या पद्धतीने आपण सगळ्या मंडळींनी एकोप्यानं राहूया एवढीच मी मनापासून.